माझं लग्न लवकर झालं. मी एकविसाव्या वर्षी माझं लग्न झालं, लव्ह मॅरेज.
हां.
बावीसाव्या वर्षी मला मुलगी झाली.
हां.
पंचवीस वर्षाचं होईपर्यंत मला दोन मुलं होती आणि तोच करिअरचा घडण्याचा काळ असतो. आता आता माझे वडील आणि माझी आई दोघंही अभिनेते असल्यामुळे आणि माझी आई त्यातून सामाजिक कार्यकर्ते असल्यामुळे माझ्या लहानपणी मी मी खूप एकटा वेळ घालवला आहे. माझे वडील फिरतीवर असायचे, आई फिरतीवर असायची. तर माझं लग्न लवकर होण्याचं कारण ते पण एक आहे की आम्ही फॅमिली म्हणून माझ्या लग्नानंतर सगळे एकत्र आलो आणि जरा सगळे स्थिरावले. तर माझ्या डोक्यात हे होतं की मला जो एकटेपणा खूप लहानपणी अनुभवावा लागला तो माझ्या मुलांना नको. त्या वयात त्यांना वडील मिळायला हवेत.
हां.
मग मुलं, बायको आणि मुलं आणि आई पप्पा, पप्पांचं काम कमी झालं होतं, आई घरात स्थिरावली होती.
हां. हां.
तर हे जे सगळं फॅमिली लाईफ मला खूप उशिरा मिळालं, तर ते डिस्टर्ब करून मला मुंबईला स्ट्रगलला यायचं नव्हतं आणि काम तर करायचं होतं, कारण
आणि त्याच काळामध्ये नेमकं मुंबईकडे सिनेमा शिफ्ट होत होता बघायला गेलं तर.
शिफ्ट होत होता ॲक्च्युली.
हां, हां.
म्हणजे कोल्हापुरातला सिनेमा तर ऑलमोस्ट संपत आला, संपलाच होता.
हो, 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 हो.
पण काय झालं होतं ना की बदलत्या सामाजिक आणि आर्थिक वातावरणामध्ये गावोगावी चित्रपट निर्माते तयार व्हायला लागले होते आणि तो कोल्हापूर सोडून बाहेरचा सिनेमा होता सर.
हां.
म्हणजे बीड, लातूर, उस्मानाबाद, औरंगाबाद, नगर, नाशिक ते नागपूरपर्यंत, बारामती, फलटण, सातारा इथे निर्माते तयार झाले होते.
मग अच्छा, मराठवाडा विदर्भाकडे पट्ट्यामध्ये.
हा या इकडे सगळीकडे म्हणजे माणदेशपासून विदर्भापर्यंत सगळे प्रोड्युसर तयार झाले होते, व्हायला लागले होते की माझ्याकडे पैसे आहेत, मला सिनेमा करायचा आहे, असं जे सुरू झालं होतं.
हां. हां, हां. हां, हां. हां, हां. हां.
तर त्या सिनेमातून मला कामं मिळायला लागली. आणि तो सिनेमा कसा असायचा की मी कोल्हापुरातून ऑपरेट करू शकायचो की एक दहा दिवस शूटिंगला गेलो, दहा दिवसाचं दहा बारा दिवसाचं शूट करून परत कोल्हापूरला आलो, परत फॅमिली बरोबर वेळ घालवला.
हां. हां.
तर मग मी मुंबईला यायचा आळस केला आणि मी भरपूर वर्ष, म्हणजे मी आता साधारण पंच्याण्णव साली पहिल्यांदा मी राजूदादा च्या सिरियलमध्ये काम केलं, पंच्याण्णव साली.
हां.
त्याच्यानंतर मी मुंबईला दोन हजार सात साली पहिल्यांदा डेली सोप केला. म्हणजे मी अकरा वर्ष मी मुंबईतलं कामच नाही केलं. मी हेच सगळे सिनेमे तिकडे करत होतो. मुंबई माझी मावशी आहे, ती तिने मला भाकरी दिली.
हां.
मुंबईवरती माझं खूप प्रेम आहे.
हां.
म्हणजे माझी काय म्हणतो ना आपण ज्यांना ही कर्मभूमी म्हणता येईल. आणि मलाच असं नाही सर, मला मुंबई ज्या ज्या म इथं येणाऱ्या सगळ्यांना सामावून घेते, त्यांच्या पोटाची सोय करते, हा या मुंबई शहराचा गुण आहे आणि त्याबद्दल मला नितांत आदर आहे. पण तरीसुद्धा मला माझं माझं जन्मगाव जिथं माझा बराचसा काळ गेला, तर ते कोल्हापूर जरा जास्त प्रिय आहे. कारण अ, थोडंसं थोडंसं निवांतपणा कोल्हापूरमध्ये आहे.
पण आता कोल्हापूर बदलत चाललंय. कारण मध्यंतरी मी जाऊन आलो, की ते मी जे ऐंशी दशकात कोल्हापूर पाहिलं, म्हणजे बराच कोल्हापूरचे दौरे झाले माझे.
हो.
म्हणजे सांगायचं तर मराठी सिनेमासाठी मी पस्तीस दौरे केले.
बाप.
जयप्रभा आणि शालिनी स्टुडिओसाठी.
<laughs>
मग त्यात बदलतंय ते.
खूप बदलतंय. प्रॉब्लेम्सही आहेत. म्हणजे आता ट्रॅफिक वाढलंय, आता काँक्रिटीकरण खूप व्हायला लागलंय, हे सगळं आहे. पण तरीसुद्धा अ, कोल्हापूर आपलं एक स्वभाव जपून आहे, वैशिष्ट्य जपून आहे. आणि अ, माझं असं म्हणणं आहे की शहर जोपर्यंत अ, त्याचा स्वभाव सोडत नाही ना, तोपर्यंत ते आपलंसं करून ठेवतं. तर तसा कोल्हापूरच्या माणसांचा स्वभाव अजून कोल्हापुरीच आहे. म्हणजे आता या सगळ्या अ, बाकीच्या गोष्टी आल्यात म्हणून कोल्हापुरी माणूस नाही बदलला.
हां.
अजूनही कोल्हापूरचा आग्रह तोच आहे, अजूनही आघळपघळ प्रेम तेच आहे, अजूनही काही कोणाचं खटकलं तर तोंडावरती बोलणं तेच आहे, प्रेमाने शिव्या घालणं तेच आहे. तर त्यामुळे अ, वैशिष्ट्य आहे आणि ते राहणार आहे.
कोल्हापूरची आपली एक आणि आणि कलापूर पुन्हा.
आणि दुसरी गोष्ट काय की मी म्हणजे हे खूप विस्तृत सांगावं लागेल, आपल्याकडे किती वेळ आहे म, ते बघून तुम्ही ते अ, ठेवा. पण काय आहे, आज सुद्धा कोल्हापूर अ, या टोकापासून त्या टोकापर्यंत कोल्हापूर वीस मिनिटात संपतं प्रवास करून. मला आज जर माझ्यासाठी वेळ घालवायचा आहे तर माझ्या घरासमोर रंकाळा आहे.
हां.
अ, मला कुठलाही सिनेमा बघायला जायचं आहे तर मी पाच ते सात मिनिटात माझ्या डोक्यात विचार आला की बाराचा शो बघायचा आहे तर मी पावणे बाराला आजही निघू शकतो, मी तिथे पोचतो, एक्सेसेबल आहे. आणि मी मागे माझ्या एका वेगळ्या पॉडकास्टमध्ये म्हटलंय तसं अजूनही थोडी हवा चांगली आहे, अजूनही मुंबईच्या तुलनेत कोल्हापूर स्वस्त आहे.
हो, हो. नाही तसं आहे.
तर या सगळ्या गोष्टींमुळे अ, मला जरा कोल्हापूरबद्दल जरा जास्त आहे आणि मी कायमस्वरूपी सेटल सुद्धा कोल्हापुरातच होईल.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.